वादळामुळे साडेतीनशे बोटी परतल्या मासेमारांचे कोट्यावधींचे नुकसान खोल समुद्रातील मोठी मासेमारी करणाऱ्या बोटी बदली हवामानामुळे परत किनारी आयला मासेमारांचे कोट्यावधींचे नुकसान झाले आहे तर वादळामध्ये संपर्काबाहेर गेलेल्या बोटी देखील परतीच्या मार्गाला लागल्या आहेत राज्याच्या किनारपट्टीवरील मुख्य पारंपरिक व्यवसाय हा मासेमारी असल्याने हंगाम सुरू होताच हकारो बोटी खोल समुद्रात मासेमारीला जात असतात मात्र अशाच प्रकारे मासेमारीला गेलेल्या साडेतीनशे बोटींना वादळी परिस्थितीमुळे किनाऱ्यावर यावे लागले आहे तर यातील काही बोटी बेपत्ता झाल्या होत्या या बोटींशी संपर्क तुटल्याने मच्छीमारांकडून चिंता व्यक्त होत होती आता बेपत्ता बोटी पुन्हा आपापल्या किनाऱ्यावर परत यायला लागल्या आहेत मात्र या सर्व प्रकारात मासेमारी व्यवसायावर मोठा परिणाम झाला आहे तर मच्छीमारांना कोट्यावधीचा फटका बसल्याच्या असल्याचा मच्छीमार प्रतिनिधींकडून सांगण्यात येत आहे काय नक्की परिणाम झाला वादळाचा आपल्या इथे बोटी परत आल्यात काही बोटींशी कॉन्टॅक्ट होत नव्हता सगळे सुखरूप आहेत आणि मासळीवरती काय परिणाम होणार आहे नाही नाही आता गेल्या पंचवीस तारखेपासून कमी हवामानचा पट्टा तयार झाल्यामुळे समुद्रामध्ये भरपूर लाटा आणि वारा निर्माण झालेला आहे त्यामुळं आमच्या जवळजवळ साडेतीनशे ते चारशे बोटी परत आल्या आहेत आणि परत आल्यामुळे त्यांचा डिझेल आणि बर्फ जवळजवळ प्रत्येक बोटीचा पन्नास ते साठ हजाराचा नुकसान त्यांचा झालेला आहे आणि गेले तीन चार दिवसापासून करंजा येथील जे बंदर आहे तिथं लोकल मसली आणि मासली पूर्ण बंद झाल्या आहे आणि आत्ता आमच्या बोटी ह्या एक तारखेपासून कमी हवामान दाखवते आणि एक तारखेपासून ह्या सर्व मच्छिमारीला जातील आणि त्या तीन चार दिवसांनी येतील म्हणजे जवळजवळ आठवडाभर हा करंजाचा मार्केट बंद राहणार आहे अजून आमच्यापैकी दोन बोटी अजून आहेत पण त्या आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि त्या दोन शुक्र बोटी आज किंवा उद्यापर्यंत येतील जो आपल्या इथे मासे विक्री आहे याच्यावर काय परिणाम झाला दिवसा, दिवसाक दिवसाला होणारं जे उत्पन्न होतं उलाढाल होती ते उलाढाल थांबल्या किती रुपयांचं नुकसान होतं नाही दिवसाला आमच्या जवळजवळ वीस ते पंचवीस बोटी आमच्या बाजाराला असत जवळजवळ पन्नास साठ लाखांचा साठ सत्तर लाखांचा असा मासली असायची आणि तो आठवड्याभरात जवळजवळ म्हणजे पाच सहा कोटीचा आमचं नुकसान झालेला आहे